काय होत होतं मोठी सून म्हणून म्हणजे कशा पद्धतीने आगवनी कुटुंबियाकडून तुम्हाला वागणूक दिली जात होती काय सत्य आहे यातलं म्हणजे त्या घरामध्ये माझी जी ननंद आहे परिश्मा हगवडे आणि माझे जे दीर आहेत आणि माझी जी सासू आहे की त्यांनी कायम मला टॉर्चर केलेला आहे म्हणजे माझं लग्न झालं झाल्या एका महिन्यातच त्यांनी मला टॉर्चर करायला सुरुवात केली होती पण या सगळ्या तुम्ही

म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीवरून मला म्हणजे करिश्मा महागोने जी ननंद आहे ती त्रास द्यायची कि साडीचाशी घालते कपडी अशी घालते किंवा सासऱ्यांकडे बघते किंवा घरामध्ये काम करत नाही हे असं करते म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींवरून नंदेने खूप मला त्रास दिला होता नाही जी जी ना, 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 हो मी घर सोडण्याची भूमिका नाही घेतली माझ्या मिस्टरांनी मला इथं आणून सोडले की का तर ती लोक खूप वृत्तीची लोक आहेत ती मला म्हणजे जिवंत ठेवणार सुद्धा नाही हे त्यांच्या मुलालाही चांगलं माहिती आहे म्हणून त्यांनी मला इथं मी माझ्या आईकडं सुखरूप राहील म्हणून त्यांनी मला इथं आणून सोडलं होतं काही दिवसातच आम्ही वेगळं राहणार होतो म्हणजे फ्लॅट मुळातच आम्ही वेगळंच होतो त्या घरामध्ये एक जी रूम आहे त्या साईडला बाहेरची तिथे मी दीड वर्ष त्या रूम मध्ये जाऊन मी संसार केलेला आहे तिथूनही आम्ही आता बाहेर पडणार होतो पण आता मारल तिचा तिच्याकडून पैसे मागितले जा, जा हे सांगितपे असं होऊ शकत होतं असं मारण्यास म्हणजे ती लोक कोणत्याही पातळीला जाऊ शकतात तेवढी ती विचित्र लोक आहेतच पण हे तिला जे मारहाण चालू आहे किंवा काय म्हणजे आतल्या गोष्टी आम्हाला बाहेर कळत नव्हत्या हो मला म्हणजे जे काही कामगार लोक आहेत त्यांच्या थ्रू कळायचं कि तिला मारहाण झाली मी म्हणजे ती सक्की जाव असून आम्ही कधी एवढ्या वर्षात बोलणं सुद्धा नाही दोन वर्षात थांबवत वैष्णवीशी बोलायला मला नव्हतं कोण थांबवत कारण की मी सगळ्यांना प्रत्युत्तर देत होते म्हणून मला कधीच कुणी थांबवलेलं नाहीये पण वैष्णवीला कायम जात झालेला आहे माझ्या नंदेकडून आणि दिराकडून की तिच्याशी बोलायचं नाही ती चांगली नाहीये म्हणून असं आता सांगितलं ते म्हणजे मला घरातलं काहीच माहित नाही कारण की मी तुम्हाला सांगते ज्यानुसार की मी दीड वर्ष राहिले वेगळे राहिले काम करणारे लोक सांगायचे मला की तिला एवढा त्रास आहे एवढा पण आपण माझे मिस्टर तिच्या पतीला एवढे पण बोलायचे की तू एवढा त्रास देऊ नको तर तो बोलायचा की तुमच्या नवरा ऐकून बद्दल तुम्ही बोगा माझ्यामध्ये बोलू नकोस किंवा पडू नकोस किंवा माझ्या Uh, मिस्टर वरती पण शशांक घागवणे uh, आरोप केलं होतं की नाही का खोटे की तुझं पण काहीतरी आहे म्हणून तू माझ्या बायकोची एवढी बाजू घेतो वगैरे आम्हाला दिसायचा त्रास सगळं व्हायचं पण आम्ही बोलू शकलो नाही कधी मोठं मागितलं गाडी मागितली कोटी रुपये मागितले त्याचबरोबर त्या गाडीचं तर एक सांगायचं म्हणजे माझी सासू जी आहे त्यावेळेस आम्ही तर एकत्र होतो त्या पाळण्यावरती झोपाळा जो आहे आमच्या घरातला हॉल मधला त्यावर तिथे बसून तिच्या मम्मीशी बोलत होता की तेव्हा मी हे ऐकलं होतं की हा फॉर्च्युनर पाहिजे कसं सगळ्या ब्रँड गाड्या असलं आ... की कसं आ... चांगलं दिसतं ना हे आ... हा शब्द मी ऐकला होता त्यांच्याकडून तुम्ही स्वतः हा मी स्वतः ऐकला होता म्हणजे पैसे हे सगळं मागायचे ते हो शशांक घगवणे तर त्यांनी तर सगळं मागितलेलं आहे मी स्वतः पाहिलेलं आहे की तिच्या वडिलांनी गॉगल मोबाईल जे काही वॉच आहे ते माझ्या समोर घरामध्ये आलेलं आहे बघितलेलं आहे आणि त्याच्या म्हणजे तो त्याच्यावरती पण एवढा आम्हाला रुबाब दाखवायचा माझ्या मिस्टरांना की बघ मी कशी तिला धाकात ठेवलीये वगैरे नाही का है करतो है की आम्ही सगळं घेतोय करतोय वगैरे असं माझ्या मिस्टरना पण टॉर्चर करण्यात गेलं की तू कशाला तुझ्या बायकोचं एवढं ऐकतोय तू म्हणजे बायलाचे हांडगाचे वगैरे अशा प्रकारे त्याला त्रास देण्यात आला मुळात घरचे पण त्रास द्यायचे आणि त्याचे जे कॉमन मित्र आहेत त्यांना पण शशांक सांगायचा की याला असं बोला त्याला तसं बोला मग ते त्यात पण त्रासाला माझे मिस्टर कंटाळ एक सीसीटीव्ही समोर आले ज्याच्यामध्ये तुम्ही मोबाईल म्हणजे तुमचा मोबाईल हिचकलेला आहे तुमचे कपडे फाटले तुम्ही रस्त्याने पळताय काय नेमकं घडलं होतं तुमच्यासोबत त्यावेळेस म्हणजे माझ्या मिस्टरांचं तिथं वॉशिंग सेंटर होतं आणि ते म्हणजे जे आमदारकी चालू होती त्या प्रचारामध्ये ते गेले होते माझे मिस्टर आणि घरी मी इकडे बाऊबीच करून मी माझ्या घरी गेले होते उशिरा तर त्यांचं काहीतरी फोनवरती भासाबाची चालू होती माझी सासू आणि सासरे माझ्या नवऱ्याला खूप घाणघाण प्रकारच्या शिव्या देत होते तर त्यानुसार मला कळलं की हे माझ्या मिस्टरांशी बोलत आहे त्यामुळं मी बाहेर जाऊन थांबले मी ऐकत होते की ते काय बोलतात आणि इवन माझ्याकडे ते रेकॉर्डिंगसुद्धा फोनमध्ये चालू ठेवलं होतं मी तर त्याच्यानंतर तो फोन कट झाला ते म्हणत होते तू इथं ये तुला दाखवतो आम्ही मग ते चौगज जण त्याला मारण्याच्या याच्यातच उभे होते नाही का पण मला वाटलं नव्हतं की ते कदाचित माझ्या अंगावर येतील पण ती तिकडून माझ्या सासूबाई अशा म्हटल्या की घराचं वाटतो केलंय तर मी त्यावरती काही रिएक्शन दिलं नव्हतं पण माझी जी नणंद आहे करिश्मा महागवडे तिने खूप खूप म्हणजे घाण प्रकारचा शब्द वापरला जो मला म्हणजे तिने प्रवृत्त केलं उलट बोलण्यासाठी कि त्यानुसार मी उलट बोलले तर मला माझ्या सासऱ्यांनी मारहाण केली माझे कपडे फाडले त्याच्यानंतर नंदेनी पण मारहाण केली सासूनी पण मारहाण केली आणि माझे माझा दीर शशांक गवणे यांनी मला खाली पाडून माझे केस म्हणजे का इंधळून त्यांनी माझा मोबाईल घेऊन कारण की मोबाईलमध्ये माझं रेकॉर्डिंग चालू होतं हे त्याला माहिती होतं आणि ते मोबाईल ओढून घेऊन तो पळत गेला आणि त्याच्या मागे मोबाईल घेण्यासाठी मी पळत होते कारण की माझ्या त्या मोबाईलमध्ये सगळे प्रूफ होते म्हणून मी त्याच्या मागे पळत होते पण त्याच्यानंतर तो पुढे जाऊन तो गाडी घेऊन गेला तक्रार दिली का तेव्हा पोलिसांवर काही प्रेशर असायचं का कारण एक <laughs> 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 हो पॉलिटिकल कुटुंब आहेतच ते पण मला असं वाटतंय की वरतून त्यांनी दबाव आणायचे सारखे पोलिसांवरती की तुम्ही कारवाई करू नका किंवा काय गुन्हा दाखल केला तक्रार दिल्या संदर्भ सहा महिन्यापूर्वी कि विनयभंगानी ह्याचाळ काय संदर्भ होता तो त्याच्यासाठी दिला होता हो त्याच्यासाठी दिला होता की त्यांनी मला मारहाण केली माझ्या नंदेनी सासऱ्यांनी आणि की मला उचलून आपटलं जे माझे केस इंधळले आणि मोबाईल घेऊन पळून गेला आणि त्याच्यानंतर आमच्याकडं गाडी नव्हती म्हणून मोर, मी दुसऱ्याच्या वरतून माझ्या आईला फोन केला की इथं इथं मला त्यांनी मारलेला आहे तू पटकन घे मग ज्यावेळेस त्यांची गाडी आली त्यावेळेस मग मी पौडू पोलीस स्टेशन मध्ये गेले पण स्टेशन मध्ये नऊ वाजता गेले होते तरी त्यांनी माझी तक्रार घेतली नाही आता समजोता करत होते त्याच्यानंतर माझी दोन सा हो अडीच ना ते दोनच्या दरम्यान माझी माझी कंप्लेंट त्यांनी एफ आय आर दाखल केली सांगायचा प्रयत्न नाही केला का ज्या पद्धतीने तिच्यावर अन्याय अत्याचार होते तू तुझी आई वडिला सांग घरी जा आम्ही मुळात कधी बोललोच नाही आणि ती मुळात यांना सगळ्यांना घाबरायची ती कारण की तेवढा ते दुष्ट होते म्हणून घाबरायची त्यांना आणि त्यांची कधी प्रयत्न केला नाही आणि मीही कधी प्रयत्न ना केला नाही जर तिने मला सांगितलं असते तर आम्ही दोघी मिळून नक्कीच बाळा शिकवून तान तान बाळ आहे तीन दिवस त्या बाळाला लपवून ठेवलं तीन दिवस त्या बाळाला लपवून ठेवलं आता पोलिसांच्या माध्यमातून कसपटिकू मला ते बाळ दिले बाळा वाईट होते असं वाटतंय तुम्हाला हो माझा म्हणजे मोठ्या सासऱ्यांचा मला फोन आला होता की मयुरी ते बाळ खूप म्हणजे त्याचे हाल चालू आहेत खूप तर तू बघ त्यांना फोन करून कसपटांना तर मी म्हटलं की पप्पा मी तुम्हाला नंबर देते तुम्हीच फोन करून बघा तर मी त्यांना नंबरही दिला त्यांचं बोलणंही झालं तर ते तिकडे गेले सुद्धा होते पण तो जो निलेश चव्हाण आहे त्यांनी ते बाळ दिलेलं नाहीये आणि मी एवढं सुद्धा म्हटलं होते की ते बाळ माझ्या ताब्यात द्या कारण की तो थर्ड पर्सन आहे त्याचा संबंधच नाहीये काही ते बाळाला हातात घ्यायचा इव्हन मी हगवणे फॅमिलीतली त्यांनी ते बाळ माझ्याकडं पाहिजे होतं पण त्यांनी ते देऊन दिले घर मी पण त्याच्या पण नावाची कंप्लेंट दिलेली आहे त्याचाही नाव त्या एफ आय मध्ये आहे म्हणजे मला तरी ऐकण्यातून आलेला आहे की तो म्हणजे करिश महागोनी याचा हिचा मित्र आहे तो आणि माझ्या दर बांधणामध्ये तो असायचा निलेश चव्हाण दर भांडणामध्ये तो असायचाच आणि तो सगळ्या मिटिंग घेऊन तो म्हणजे सांगणार की हे चुकीचं आहे हे बरोबर आहे तो कायम माझ्या मला माझ्या मिस्टरांना चुकीचा ठरवत आला की करिश्मा बरोबर कर आहे तुम्ही चुकीचे तुम्ही चुकीचे वागता असं करताय कायम त्याच्या ऑफिसला जे कर्वेनगर वारजे मध्ये कुठे तरी आहे त्याचं ऑफिस तिथे कायम मिटिंग झालेली आहे तेव्हा देखील अशा पद्धतीचे तिच्यावर अन्याय अत्याचार होत होते घरी जाऊ दिलं जात नव्हतं बाहेर जाऊ दिलं जात नव्हतं मारलं जात होतं हो मला कळलं होतं की तिचा मोबाईल वगैरे काढून घेतलेला आहे आणि जे काही तिला उन्हामध्ये मध्ये म्हणतात आहे उभं केलं होतं तर ते हो मी म्हणजे ऐकलं होतं मला कामगार लोकांनी सांगितलं होतं की तिला घराबाहेर काढलेलं आहे आमचं बाळ आम्हाला दे आणि तू इथून चालती हो असं काहीतरी ते बोलले होते मूळ कारण जे आहे ती माझी नलंद आहे तिला आमचे कधी लाड केलेले किदा किंवा काही असेल तिला ते पाहवत नव्हतं की तू यांच्यासोबत क्रूर वा इव्हन आम्हाला साडी घेतली तरी म्हणायची ही साडी का घेतली तिला मला पण साडी तशीच पाहिजे म्हणजे सगळ्या गोष्टींमध्ये तिचं वरचड आणि घरामध्ये आमच्या म्हणजे माझे सासू सासरे बाजूला राहिले पण सगळं तिच्याच गोष्टीनुसार होत होतं म्हणजे ती म्हणली उठायचं की उठायचं ती म्हटली बस की बसायचं हे सगळं तिच्याच म्हणण्याने चालू ताई या निमित्तानं तुम्ही जेव्हा झालं मी सांगितलं नाही मी त्यांना होते मला कळालं होतं की तिची या या टाइमिंगला आहे तर मी गेले होते तर मी तिच्या घरी पण गेले होते तिच्या मम्मीला पण मी बोलले होते की माझी मदत काय लागली तर मला नक्की सांगा एक मुलगी म्हणून तिचे वडील सुद्धा माझ्याशी बोलले होते की तू माझ्या पाठीशी उभं राहायचं आहे मी त्यांना म्हटलं होतं की मी कायम तुमच्या पाठीशी उभं राहील एक मुलगी म्हणून तुमची वैष्णवीचा स्वभाव कसा होता तिच्या तिचा स्वभाव खूप म्हणजे सॉफ्ट जो होता आणि शांत जे त्या प्रकारे ती आज मी जिवंत आहे ती केवळ पतीमुळे जिवंत आहे त्यांनीच मला माहेरी आणून सोडल्यानं मी जिवंत राहिले त्यांच्या कुटुंबातील हगवणे कोणत्याही थराला जाऊ शकतात याची त्यांना जाणीव झाली होती अशा शब्दांमध्ये हगोने कुटुंबियांची मोठी सून मयुरी जगताप हिने सनसनाटी खुलासा आणि गंभीर आरोप केलेत आणि त्यामुळे हगोने कुटुंबियांचे कारणामे आता जगासमोर आलेत काय म्हणाली वैष्णवीची जाऊ आणि हगवणे कुटुंबातली थोर निसून तिलाही या लोकांनी कशा पद्धतीने त्रास दिला ते समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून नमस्कार मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात बखरला येऊ मानसिक आणि शारीरिक त्रासाला कंटाळून वैष्णवी हगवणे हिने अखेर राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली या प्रकरणी वैष्णवीचा पती शशांक सासू लता आणि हे या मृत्यूस कारणीभूत असल्याप्रकरणी अटक करण्यात आली आहे मात्र सासरा राजेंद्र तुकाराम हगवणे आणि धीर सुशील हे दोघही फरार असून त्यांच्या तपासासाठी पोलिसांची चार पथकं रवाना करण्यात आली आहेत दरम्यान आता या वैष्णवी यांच्या मृत्यूनंतर हगवणे कुटुंबाचे नवनवीन कारनामे माध्यमांसमोर येत आहेत हगवानेच्या मोठ्या सुनेला देखील मारहाण करण्यात येत होती त्यामुळे ती घर सोडून माहेरी राहत होती याबाबत आता मयुरीने माध्यमांना माहिती दिली आहे कुटुंबियावर धक्कादायक आरोप देखील केलेत पती घरी नसताना दीर सासू सासरा आणि नणंद या चौघांकडून वेदमपणे मारहाण केली जात होती असा आरोप मोठी सून असणारी मयुरी जगताप हिने केलाय आज मी जिवंत आहे ती केवळ पतीमुळे जिवंत आहे त्यांनीच माहेरी आणून सोडल्यानं मी जिवंत राहिली आहे त्यांच्या कुटुंबातील सदस्य कोणत्याही थराला जाऊ शकतात याची जाणीव त्यांना म्हणजे माझ्या पतीला होती अशा शब्दात कुटुंबियांची मोठी सून मयुरी जगताप सनसनाटी खुलासा केलाय आणि कुटुंबियांवर गंभीर आरोप केलेत सासरा सासू नणंद आणि धीरांकडून भयंकर पद्धतीनं माझ्यासह वैष्णवीला सुद्धा त्रास दिला जात होता असं हगणेंची मोठी सून मयुरी जगताप हिनं माध्यमांना

समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा